कुठला न्याय आहे? शेतकऱ्यांची पोरं मारायची आहेत का तुम्हाला? सांगा तुम्ही, शेतकऱ्यांची पोरं मारायची आहेत का? महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरला ना, त्या दिवशी तुमची सत्याची मस्ती जिरवून टाकतील.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटण्यासाठी निघालेल्या छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी सरकारला सज्जड इशारा दिला आहे. मला जर पोलिसांनी अडवलं तर त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील, असा सज्जड इशारा विजयकुमार घाडगे पाटील यांनी यावेळी सरकारला दिला. लातूर येथील मारहाण झालेले छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील हे तुळजापूरहून मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. SOLAPURात छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून विजयकुमार घाडगे पाटील यांचे तुळजापूर नाका येथे स्वागत करण्यात आले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा यासाठी छावा संघटनेचे पदाधिकारी मुंबई येथे अजित पवारांच्या बंगल्यावर भेट घेण्यासाठी मुंबईकडे रवाना झाले आहेत. विजयकुमार घाडगे पाटील हे ॲम्ब्युलन्समध्ये उपचार घेत मुंबईकडे रवाना झाले असून त्यांच्यासोबत वाहनांचा मोठा ताफा असून या वाहनांमधून शेकडो पदाधिकारी मुंबईकडे मार्गस्थ झाले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट न दिल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यपाल यांना भेटण्याचाही घाडगे पाटील यांनी निर्धार व्यक्त केला असून त्यांच्या कार्यकर्त्यांनी मला मारहाण केल्याचे उत्तर अजितदादांनी द्यावे अशी मागणीही त्यांनी केली.
कुठला न्याय आहे? शेतकऱ्यांची पोरं मारायची आहेत का तुम्हाला? सांगा तुम्ही, शेतकऱ्यांची पोरं मारायची आहेत का? महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरला ना, त्या दिवशी तुमची सत्याची मस्ती जिरवून टाकतील. हा हल्ला माझ्या एकट्यावर नाही, महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यावरचा हल्ला आहे. मी मात्र निमित्त ठरलोय, मी फक्त निमित्त आहे. हा हल्ला शेतकऱ्यावर आहे. दादांनी या हल्ल्याचं मला उत्तर दिलं पाहिजे.
अजितदादांनी जर भेट नाकारली तर पुढचं पाऊल काय असेल?
मुख्यमंत्र्यांना भेटणार, मुख्यमंत्र्यांनी बाहेर नाकारले तर राज्यपालांना भेटणार.
वेळ घेतली तुम्ही राज्यपालांची?
नाही, जाऊन बसतो ना, वेळ घेत त्यांचा काय प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीने मी वेळ घेईन तिथे जाऊन. पण मुंबई तर मला जवळ करणं आहे आता.
तुळजापूरमध्ये पोलिसांनी अडवलं होतं, काय तिथे बोलणं?
पोलीस त्यांचं काम करतायत. वर ज्या पद्धतीनं लातूरमध्ये मारहाण झाल्याच्या नंतर राजकीय लोकांनी यांच्यावर दबाव आणला पोलिसावर, आमच्यावर गुन्हे दाखल, आरोपीवर गुन्हे दाखल होऊ नयेत म्हणून जशा प्रकारे दबाव आणला गेला तसा आता दबाव असू शकतो पोलिसावर.
मंदिर परिसरात तुमची अँब्युलन्स जी आहे ती जाऊ दिली नाही, तुम्हाला आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यापासून रोखलं असं म्हणावं लागेल.
माझं शेवटी आई भवानीचा आशीर्वाद आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. मी रस्त्यावरच उभा राहून दर्शन घेतलं आणि निघालोय मी पुढे.
मुंबईपर्यंत सुखरूप झाला असं वाटतं?
काय होईल ते होईल, आई भवानीचा आशीर्वाद आहे, लाखो शेतकऱ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, अण्णासाहेब जावळे पाटलांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आशीर्वादाची ताकद खूप मोठी असते.